पाणी बॉटल तेवढं. Good afternoon, welcome all. आवाज येतोय का माझा? एकदा सगळ्यांना सांगा, आवाज क्लिअर आहे का? पीपीटी दिसते का सांगा. infinity police bharti चॅनलला मी सचिन अतकरे आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण police bharti 2024 आणि 25 मध्ये ज्या काही अपकमिंग एक्झाम आता होतील त्यामध्ये मराठीचा एक महासराव आपण इथे सुरू केलाय. 10,000 प्लस प्रश्नांचा सराव, त्यातलं मराठीचा आजचं आपलं तिसरं सेशन आहे. परीक्षेमध्ये अशाच पद्धतीचे प्रश्न विचारले जातील, ही आपली एक थीम आहे. आणि डेफिनेटली जेव्हा केव्हा तुम्ही परीक्षेला जाणार तुम्हाला दिसेल की आपण जे सराव प्रश्न इथे घेतोय तशाच पद्धतीचे प्रश्न तिथे आलेले आहेत आणि त्याच पद्धतीच्या प्रश्नाच्या माध्यमातून तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न हे तिथे सुटतील. जे विद्यार्थी लाईव्ह आहेत एकदा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुम्हाला माझा आवाज येत असेल तर तसं सांगा, आवाज येत नसेल तर ते सुद्धा सांगा. आपण बघूया. लिंक मी शेअर केलेली आहे माझ्या पद्धतीने, तुम्हाला जर दिसत असेल तर नक्की सांगा. सेशन सुरू झालंय आपलं. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत सेशन पोहोचवण्याची जबाबदारी तुमची आहे. चला, प्रश्न आणि उत्तर याच्या माध्यमातून हे घेत असतो आपण. maharashtra police bharti 2024-25 साठी इन्फिनिटीच्या प्लॅटफॉर्मवर एक मिशन वर्दी नावाची बॅच सुरू झालेली आहे. Online live plus recorded batch आहे, ज्यामध्ये मराठी, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता हे सगळं तिथे घेतलं जातं. फीस फक्त 999 रुपये आहे, तुम्ही ती जॉईन करू शकता. सुरू करू आपण आजचं सेशन. आजच्या सेशन मधला पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. माझा आवाज तुम्हाला येतोय का एकदा सांगा. Welcome Pankaj, Swapnali, Shanu. जे विद्यार्थी लाईव्ह आहेत एकदा त्यांनी सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. येस, जे उशिरा आलेले आहेत त्या सगळ्यांचं स्वागत. गुड आफ्टरनून सगळ्यांना. माझा आवाज क्लिअर येतोय का ते पण मला एकदा सांगा. येस, चलो, लाईव्ह आहे लेक्चर आपलं. जेही विद्यार्थी सध्या बघत आहेत त्या सगळ्यांनी एकदा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. लेक्चर लाईव्ह आहे एवढं लक्षात असू द्या. त्यामुळे तुमचे जे काही प्रश्न असतील ते सगळे प्रश्न आपण इथे घेत आहोत. ओके, पहिला प्रश्न आहे, उद्गारार्थी व विधानार्थी वाक्याचं परस्पर रूपांतर करा. तुम्हाला काय करायचं आहे, कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. काय करायचं आहे, कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. चला लवकर लवकर, जे विद्यार्थी लाईव्ह आलेले आहेत, जॉईन झालेले आहेत, त्यांनी पटापट पटापट काय करा, प्रश्नाचे उत्तर द्या. पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे. उद्गारार्थी आणि विधानार्थी वाक्याचं आपल्याला परस्पर रूपांतर करायचं आहे. चार पर्याय आहेत तुमच्या समोर. पहिल्यांदा वाक्य वाचा.
ऍक्च्युली तो प्रश्न असा पाहिजे होता, उद्गारार्थी वाक्याचं विधानार्थी वाक्यात रूपांतर करा, असा तो प्रश्न असायला हवा. आणि जे तुम्हाला इथे समोर दिलेलं आहे, किती सुंदर अक्षर आहे त्याचं, याचा अर्थ काय, त्याचं अक्षर अतिशय सुंदर आहे. पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न, गरिबांचा तिरस्कार करण्यात येतो पण ते पाप आहे, या वाक्याचा प्रकार ओळखा. केवल वाक्य, शुद्ध वाक्य, मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य. चला पुढचा प्रश्न आहे तुमच्या स्क्रीनवर. जे विद्यार्थी लाईव्ह आहेत, ज्यांना प्रश्न दिसतोय, ज्यांना हे 4 ऑप्शन्स दिसत आहे, त्या विद्यार्थ्यांनी पटापट पटापट कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. चला, गुड आफ्टरनून स्वप्नाली, उद्धव, सारिका, शानू, पंकज, लवकर लवकर सांगा, प्रश्न खूप जास्त आहे आपले, त्यामुळे तुम्ही पटकन उत्तर देणं अपेक्षित आहे. माझा आवाज क्लिअर आहे का एकदा मला सांगा, आवाज क्लिअर आहे सगळ्यांना? चला, कुठला प्रकार आहे हा? गरिबांचा तिरस्कार करण्यात येतो पण हे न्यूनत्व बोधक उभयान्वयी अव्यय आहे आणि जे न्यूनत्व बोधक उभयान्वयी अव्यय आहे ते काय असतं, ते संयुक्त वाक्य असतं. पुढचा प्रश्न, मला परीक्षेत पहिला वर्ग मिळावा हे कोणत्या वाक्य आहे? मिळावा, वा वी वे असं जर आलं तर कुठलं वाक्य असते? कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला सांगायचं आहे. जर वाक्यामध्ये वा वी वे असं जर येत असेल तर ते कुठलं वाक्य असतं, तर विद्यार्थी वाक्य असतं, ज्यामध्ये कर्तव्य आहे, इच्छा आहे, शक्यता आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी येतात. पुढचा प्रश्न बघा चौथा, निमंत्रण आले तर मी येईन या वाक्याचा अर्थ सांगा. स्वार्थी, आज्ञार्थी, विद्यार्थी आणि संकेतार्थी. निमंत्रण आले तर मी येईल. येस, आमच्या विनायकचं पण लग्न आहे, पण त्याने जर आम्हाला निमंत्रण दिलं तर आम्ही इन्फिनिटीचे सगळे लोक नक्की जाऊ. त्यामुळे निमंत्रण आलं तर मी येईल हे जर तर आहे, जिथे शक्यता असते पण कुठली तरी अट दिलेली असते, समजून जायचं ते संकेतार्थी वाक्य आहे. कुठलं वाक्य आहे? संकेतार्थी. पुढचं, आकाशात जेव्हा ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतात हे कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? आत्ताच मी सांगितलंय, त्यामुळे तुमचं उत्तर पटापट येईल. सगळ्यांनी फक्त बघायचं नाहीये, तर प्रश्न वाचल्याबरोबर असं लिहायचं आहे की हा पाचवा प्रश्न आहे, डॅश करून त्या प्रश्नाचा पर्याय क्रमांक तुम्हाला उत्तरात टाकायचा आहे. चला लवकर लवकर सांगा, आमचा स्टुडंट आहे, चला लवकर लवकर सांगा. पण परिन्यूनत्व आहे. जेव्हा आकाशात ढग जमले तेव्हा मोर नाचू लागले हे कुठलं वाक्य आहे? हे मिश्र वाक्य आहे. कुठलं वाक्य आहे? मिश्र वाक्य आहे. पुढचा प्रश्न, जिच्या गळ्यात गंधार आहे असे दीनानाथ म्हणायचे तीच ही स्वरसम्राज्ञी लता या वाक्यातलं गौण वाक्य कोणतं ते शोधून काढा. गौण वाक्य, वाक्यात दोन उपवाक्य असतात, एक प्रधान वाक्य आणि एक गौण वाक्य. आणि तुम्हाला विचारलेलं आहे कुठलं वाक्य? तुम्हाला विचारलेलं आहे गौण वाक्य. जिच्या गळ्यात गंधार आहे असं दीनानाथ म्हणायचे तीच ही स्वरसम्राज्ञी लता. काय उत्तर येईल पटकन सांगा. प्रश्न क्रमांक 6, जिच्या गळ्यात गंधार आहे, लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये सांगा.
प्रधान वाक्य म्हणजे काय? ज्या वाक्यात एक स्वतंत्र विचार सांगितलेला असतो, अर्थाच्या दृष्टिकोनातून ते वाक्य दुसऱ्या कुठल्याच वाक्यावर अवलंबून नसते, त्याला प्रधान वाक्य म्हणतात, बरोबर? मग इथे तुम्हाला काय वाटते, कुठलं वाक्य असायला पाहिजे? कोणतं वाक्य असायला पाहिजे? जिच्या गळ्यात गंधार आहे असं दीनानाथ म्हणायचे, तीच ही स्वर सम्राज्ञी लता. काय? जिच्या गळ्यात गंधार आहे. ओके, हे गौण वाक्य आहे. पुढचा प्रश्न बघा, जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला, हे विधान गौण वाक्याच्या कोणत्या पोट प्रकारातलं आहे? नाम वाक्य, विशेषण वाक्य, क्रियाविशेषण वाक्य, हे सगळंच सगळं वाक्याच्या प्रकार या टॉपिक वरचा आपण घेतोय. आजचे प्रश्न हे वाक्याच्या प्रकारावरचे आहे, त्याला वाक्य संश्लेषण असं सुद्धा म्हटलं जातं. आणि जेव्हा वाक्य संश्लेषण किंवा वाक्याचे प्रकार आपण शिकतो तेव्हा याबरोबर आपल्याला शिकायचं असतं वाक्य पृथक्करण म्हणजे काय. हे दोन जे धडे दिलेले आहेत तुम्हाला, हे एकमेकांवर अवलंबून आहे, हे इंटरकनेक्टेड आहेत, इंटर डिपेंडंट आहेत एकमेकांवर, आणि याच्यावर परीक्षेत प्रश्न येतो. आपण आपल्या मिशन वर्दी या बॅचमध्ये हे सगळं घेणार आहोत, है ना? येस. तर जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला, हे विधान गौण वाक्याच्या कोणत्या पोट प्रकारातलं आहे? कोणता पोट प्रकार आहे हा? नाम वाक्य, विशेषण वाक्य, क्रिया विशेषण वाक्य यापैकी नाही. काय वाटतंय तुम्हाला? जो आवडतो सर्वांना तोची आवडतो देवाला. Yes Ganesh, good afternoon. Yes, notes पण तुम्हाला देतोय, उत्तर द्या ना मला, या प्रश्नाचं उत्तर द्या उद्धव, मग मी पुढे जातो. हे नाम वाक्य आहे का? जो तो आलाय, एक काय आहे हे? हे नाम वाक्यामध्ये येतं. ओके, पुढचा प्रश्न, पुढे दिलेल्या दोन वाक्यांपासून तयार होणारं संयुक्त वाक्य ओळखा. तुम्हाला संयुक्त वाक्य करायचं आहे, दोन वाक्य केवल वाक्य दिले, हे केवल वाक्य आहे, हे केवल वाक्य आहे. उन्हाळा वाढत होता, पाऊस पडत नव्हता. चला लवकर लवकर सांगा, फास्ट मध्ये सांगा. तुम्ही म्हणत होते ना लवकर घ्या, चला लवकर लवकर घेतो कारण प्रश्न भरपूर आहेत. उन्हाळा वाढल्यामुळे पाऊस पडत नव्हता, पाऊस पडत नसल्यामुळे उन्हाळा वाढत होता, उन्हाळा वाढत होता आणि पाऊस पडत नाही, उन्हाळा वाढत होता आणि पाऊस पडत नव्हता. चला लवकर लवकर सांगा. येस, आणि आलंय म्हणजे कुठला प्रकार असतो हा? संयुक्त वाक्याचा प्रकार होता, पाऊस पडत नव्हता. ओके, पुढचा प्रश्न नववा, आपली सूचना माझ्या स्मरणात आहे. आहे हे होकारार्थी वाक्य आहे, या होकारार्थी वाक्याचं नकारार्थी वाक्य करायचं आहे. आणि मी नेहमी सांगतो, होकारार्थीचं नकारार्थी करताना किंवा नकारार्थीचं होकारार्थी करताना वाक्याचा अर्थ बदलता कामा नये. दुसरी गोष्ट, तुम्हाला विरुद्धार्थी शब्द येणं गरजेचं आहे. मग आता इथे काय दिलेलं आहे? आपल्या सूचना माझ्या स्मरणात आहे म्हणजे काय? पहिलं, आपल्या सूचनेचे मला विस्मरण झालेले नाही, आपली सूचना मला आठवत नाही.
आपली सूचना का आठवणार नाही यापैकी नाही. काय उत्तर यायला पाहिजे? पर्याय क्रमांक 1, पहिलं हे त्याचं योग्य उत्तर असायला पाहिजे. तुम्ही लवकर उत्तर द्या, मी पटपट पटपट क्वेश्चन घेतोय, कमी वेळात जास्त प्रश्न घ्यायचे आहेत आपल्याला. केवढा मोठा धबधबा हा वाक्याचा प्रकार सांगा. सोपा प्रश्न आहे, लवकर सांगा. केवढा मोठा धबधबा हा, फास्ट सांगा. म्हणजेच काय? उद्गारार्थी वाक्य आहे, कारण भावनेचा उद्गार इथे दिसतो. 11वा, रोज पहाटे आम्ही फिरायला जातो किंवा घरीच व्यायाम करतो, वाक्याचा प्रकार ओळखा. वाक्याचा प्रकार ओळखा. रोहित सरांचा अभ्यास छान आहे, ते पटापट उत्तर देतील. 4 पर्याय तुमच्या समोर आहेत. रोज पहाटे आम्ही फिरायला जातो किंवा घरीच व्यायाम करतो. तुम्ही म्हणता ना आम्ही इन्फिनिटी अकॅडमीच्या क्लासला जाऊ, नाही तर सारसबागेत जाऊन बसू, है ना. हे किंवा ते, जिथे विकल्प आहे ते कुठलं वाक्य आहे? संयुक्त वाक्य आहे. पर्याय क्रमांक 3. मी सांगितले समुच्चय असेल, विकल्प असेल, न्यूनत्व असेल किंवा परिणाम असेल. 4 जर दिसले तर समजायचं संयुक्त. आणि जर तुम्हाला असं दिसलं समुच्चय, उद्देश, कारण आणि संकेत असं जर तुम्हाला दिसलं तर समजायचं गौण वाक्य आहे. आता इथे काय दिसतंय आपल्याला? विकल्प, म्हणजे कुठला पर्याय आहे? पर्याय क्रमांक 3, संयुक्त वाक्य. पुढचं, मला बरे नाही, मी नोकरीला जाणार नाही, या विधानांपासून तुम्हाला मिश्र वाक्य तयार करायचं आहे. काय करायचंय तुम्हाला? मिश्र वाक्य तयार करायचं आहे. मला बरे नसल्यामुळे मी नोकरीला जाणार नाही, हे केवळ वाक्य आहे. मला बरे नाही म्हणून मी नोकरीला जाणार नाही, ते परिणाम म्हणजे संयुक्त आहे. मी नोकरीला जाणार नाही कारण, कारण दिसलंय म्हणजे कुठलं वाक्य आहे? कुठलं वाक्य आहे पटकन सांगा. हे मिश्र वाक्य आत्ताच सांगितलंय तुम्हाला, त्यामुळे तुमचे उत्तर हे चुकलेच नाही पाहिजे. सगळ्यांचे उत्तर कसे आले पाहिजे? बरोबर आले पाहिजे. पुढचा प्रश्न, तो रस्त्यावरून चालत होता, त्याचा पाय घसरला, तो पडला. 3 वेगळे वाक्य आहे, त्याचं एकच वाक्य तयार करायचं आहे, केवल वाक्य. केवल वाक्य म्हणजे काय? ज्या वाक्यात एकच उद्देश दिलाय, एकच विधेय दिलाय, त्याला केवल वाक्य म्हणतात. बघा बरं काय वाटतं तुम्हाला? रस्त्यावरून चालत असताना पाय घसरून तो पडला, पाय घसरून तो पडला, कारण, कारण आलं म्हणजे हे येणार नाही, पर्याय दुसरा चूक. तो रस्त्यावरून चालत होता म्हणून हे पण येणार नाही. वरील वाक्यापैकी एकही नाही, पहिलं बरोबर आहे, रस्त्यावरून चालत असताना पाय घसरून तो पडला. पुढचा प्रश्न, मी रोज सकाळी पहाटे उठतो व एक तासभर शाळेचा अभ्यास करतो, वाक्याचा प्रकार ओळखा. व आलेला आहे, व व आलं म्हणजे संयुक्त वाक्य आहे का? कारण त्यामध्ये समुच्चय आहे. दुसरी गोष्ट, हे प्रधान वाक्य सुद्धा आहे. काय आहे? प्रधान वाक्य. पण ऑप्शन मध्ये तसं काही दिलंय का? नाही, ऑप्शन मध्ये तसं दिलेलं नाही, कारण दोन्ही वाक्य हे प्रधान वाक्य आहेत. त्यामुळे ऑप्शन मध्ये त्यांनी ब आणि क असं दिलं असतं तर ते उत्तर झालं असतं, पण त्यांनी दिलं नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, जे चकाकते ते सारे सोने नसते, या वाक्यातलं विशेषण वाक्य ओळखा. विशेषण वाक्य, चला लवकर लवकर सांगा. हा, येस सारिका, एकच विधेयक एकच उद्देश. विधेयक नाही म्हणत त्याला, विधेय म्हणतात. विधेय म्हणजेच क्रियापद आणि उद्देश म्हणजे काय? कर्ता. चला प्रश्न क्रमांक 15, लवकर लवकर सांगा. आपल्याला 40 प्रश्न घ्यायचे आहेत, फास्ट घ्यायचे आहेत, 40 प्रश्न, लवकरात लवकर उत्तर द्या, लवकर सांगा. 3 वाजता माझं पुढचं सेशन आहे, त्याच्या आत हे झालं पाहिजे. लवकर लवकर सांगा. संपूर्ण वाक्यच विशेषण वाक्य आहे का? जे चकाकते ते सारे सोने नसते. विशेषण काय? जे चकाकते हे विशेषण आहे. ओके, पुढचा प्रश्न. जर विद्यार्थ्यांना विश्वासात घेऊन समजावून सांगितलं तर त्यांचा बेशिस्तपणा कमी होईल. जर तर आहे, मग वाक्यात जर जर तर तुम्हाला दिसलं तर समजून जायचं हे कुठलं वाक्य आहे? संकेतार्थी वाक्य. आणि जे संकेतार्थी वाक्य आहे त्यालाच कुठलं वाक्य म्हणतात? त्याला मिश्र वाक्य म्हणतात. पुढचा प्रश्न. अबब केवढी प्रचंड आग. अबब लगेच कळेल तुम्हाला, त्यामुळे पटकन कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला फार कमी वेळ देत आहे मी, कारण प्रश्न एवढे कठीण नाही आहेत. चला लवकर लवकर. अबब उद्गारार्थी वाक्य आहे. पुढचा प्रश्न फास्ट, लवकर कमेंट करा. मुलांना वडिलांची आज्ञा पाळा, वाक्याचं विद्यार्थी रूप खालीलपैकी सांगा कुठलं आहे. आणि आता सांगितलं जिथे वा वी वे असं दिसलं, हे पाळा म्हणजे काय? हे आज्ञार्थी वाक्य आहे. पण पाळावी असं जर म्हटलं तर ते कुठलं वाक्य आहे? विद्यार्थी. राष्ट्रध्वजाचा मान राखावा, आई वडिलांची आज्ञा पाळावी, वा वी वे आलं म्हणजे समजून जायचं. ओके, चला पुढचा प्रश्न. मुले शाळेत गेली कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? स्वार्थी, आज्ञार्थी, विद्यार्थी यापैकी नाही. मुले शाळेत गेली, लवकर सांगा. कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला टाकायचं आहे असं 19 डॅश करून त्याचं उत्तर असं करायचं आहे. आळशीपणा करू नका, लवकर उत्तर द्या. मुले शाळेत गेली हे कुठलं वाक्य आहे? हे स्वार्थी वाक्य आहे. आज्ञा केलेली नाही आहे मुलांना, मुलांचा काहीतरी स्वार्थ आहे, शिकण्यासाठी गेले. पुढचा प्रश्न. मला ताप आला आहे, मी शाळेत जाणार नाही, दोन वाक्याचं संयुक्त वाक्य करा. संयुक्त. चला, मला ताप आला नाही, मी शाळेत जाणार आहे. मला ताप आला आणि मी शाळेत जाणार नाही. मला ताप आला म्हणून मी शाळेत जाणार नाही. पर्याय क्रमांक 3 हे त्याचं उत्तर आहे. कारण जर असतं ना तर हे मिश्र वाक्य आहे. हे कुठलं वाक्य आहे? मिश्र. आणि आपल्याला काय सांगितलं त्यांनी? संयुक्त वाक्य करा. पर्याय क्रमांक 3 त्याचं योग्य उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न लवकर. खालीलपैकी कोणतं वाक्य संयुक्त नाही? जे चकाकते ते सोने नसते, ते चकाकते म्हणून सोने आहे, ते सोने आहे म्हणून चकाकते, ते चकाकणारे असेल किंवा सोने असेल. किंवा आहे म्हणजे संयुक्त वाक्य आहे, म्हणून म्हणजे परिणामबोधक संयुक्त वाक्य आहे. ते चकाकते म्हणून हे सुद्धा संयुक्त वाक्य आहे. जे ते हे मिश्र वाक्य आहे. त्यामुळे याचं उत्तर काय येणार? पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न. अमेरिका हे श्रीमंत राष्ट्र आहे, नकारार्थी वाक्य करा. आहे याचं नाही करायचं आहे.
पण नकारार्थीचं होकारार्थी करताना वाक्याचा अर्थ बदलता कामा नये, विरुद्धार्थी शब्द घ्यायचा आहे. म्हणजे काय? अमेरिका हे दरिद्री राष्ट्र नाही. पर्याय क्रमांक 2 हे त्याचं योग्य उत्तर आहे. तुमच्यापेक्षा जास्त फास्ट बी उत्तर देत आहे. मी प्रश्न पण वाचतोय, ऑप्शन पण वाचतोय, त्याचं विश्लेषण पण देतोय आणि पुढे जातोय. म्हणजे तुमची स्पीड बघा किती आहे. तुम्हाला जोपर्यंत तुम्ही तुमच्या अभ्यासामध्ये स्वतःहून पुढाकार घेऊन इम्प्रुव्हमेंट करत नाही, कुठलीही मसीहा तुम्हाला वाचवायला येणार नाही. हे खूप सिरियसली आत्ताच समजून घ्या. पटापट पटापट उत्तर द्या, तुम्हाला मेहनत करायची आहे. पुढचा प्रश्न, तुम्हाला विचारले तर काय नाही म्हणाल, या वाक्याचं होकारार्थी वाक्यरूप कसं होईल? चला लवकर उत्तर द्या, फास्ट. तुम्हाला विचारले, लाईकचं बटन तुम्ही अजूनही क्लिक केलं नाही तर तुम्ही लेक्चर अटेंड करत असाल तर नक्की सांगा. तुम्हाला विचारले तर काय नाही म्हणाल, या वाक्याचं होकारार्थी वाक्यरूप कसं होईल? तुम्हाला विचारले तर नाहीच म्हणाल, तुम्हाला विचारून काय नाहीच म्हणणार तुम्ही, तुम्हाला विचारले तर तुम्ही हो म्हणणार, यापैकी नाही. चला कमेंट बॉक्समध्ये सांगा. Yes, very good. तुम्हाला विचारले तर तुम्ही होच म्हणाल. पुढचा संयुक्त वाक्य बनवा. विजेची टंचाई आहे, भारनियमन करावे लागते. विजेची टंचाई भारनियमनाला कारणीभूत आहे. विजेची टंचाई आहे म्हणून भारनियमन करावं लागतं. इथे म्हणून आहे, इथे कारण आहे. येस, कारण आहे म्हणजे संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य, आणि म्हणून आहे म्हणून हे काय आहे? संयुक्त वाक्य. पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न, वाक्प्रचार ओळखा. अरे रे फार वाईट झालं. अरे रे उद्गारार्थी आहे आणि उद्गारार्थी आहे म्हणजेच कुठलं वाक्य आहे ते? पर्याय क्रमांक 3. ओके, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न, मी सिनेमा बघतो, माझे वडील माझ्यावर चिडतात. केवळ वाक्य तयार करा. दोन वेगळे वाक्य दिले तर दोन वाक्याचं एक वाक्य तुम्हाला करायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. माझे सिनेमा बघणे वडिलांना आवडत नाही, माझे सिनेमा बघण्यावर माझे वडील चिडतात. सिनेमा बघणे हे बंधने नाही आहे, बघणे माझ्या वडिलांना आवडत नाही यापैकी नाही. मी सिनेमा बघतो, माझे वडील माझ्यावर चिडतात. काय? माझे सिनेमा बघण्यावर माझे वडील चिडतात. पर्याय क्रमांक 2 त्याचं योग्य उत्तर असायला पाहिजे. पुढचा प्रश्न बघा, व आणि किंवा उभयान्वयी अव्यय जोडून कोणतं वाक्य तयार होते? व म्हणजे समुच्चय बोधक, आणि म्हणजे समुच्चय बोधक, किंवा म्हणजे विकल्प बोधक, पण परंतु न्यूनत्व बोधक, म्हणून परिणाम बोधक. असे चार जर तुम्हाला दिसले तर समजून जायचं हे कशामध्ये येतात? हे संयुक्त वाक्यामध्ये येतात. कशामध्ये येतात? संयुक्त वाक्यामध्ये येतात. चला पुढचा प्रश्न लवकर फास्ट. 1 28, तो आजारी होता म्हणून तो शाळेत गैरहजर राहिला. परिणाम बोधक आहे आणि परिणाम दिसला म्हणजे काय? आताच तुम्हाला सांगितलं कुठलं वाक्य आहे? संयुक्त वाक्य आहे. पुढचा प्रश्न, चला फास्ट. केवळ वाक्य बनवा. दोन वाक्य दिले त्याचं केवळ वाक्य करा. विंदा करंदीकर कवी आहेत, त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला. मोठा प्रश्न आहे, व्यवस्थित वाचा, वेळ देतो तुम्हाला.
कवी विंदा करंदीकर यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला. कवी असल्यामुळेच विंदा करंदीकर यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला. येस, केवल वाक्य, पर्याय क्रमांक 2, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न, दिवाळीला लोक दिव्यांची रोषणाई करतात, मिश्र वाक्य करा. मिश्र वाक्य, दिवाळी आला की लोक दिव्यांची रोषणाई करतात, दिवाळी येते आणि, आणि म्हणजे संयुक्त वाक्य झालं, आपल्याला मिश्र करायचं आहे. येस, पहिलं की स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय आहे, पर्याय क्रमांक 1. वाक्य रूपांतरण म्हणजे काय? वाक्याच्या अर्थाला टिंबटिंब रचनेत केलेला बदल, बाधा आणून, बाधा न आणता, शब्द जोडून की स्वरूप बदलून. कितवा प्रश्न चाललाय आपला? प्रश्न चाललाय तिसरा. येस, अर्थाला बाधा न आणता केलेला बदल. चला पुढचा प्रश्न 32, कोणतं विधान बरोबर आहे? 4 विधान तुम्हाला दिलेले आहे, यापैकी कोणतं विधान बरोबर आहे तुम्हाला सांगायचं आहे. जेवढे फास्ट तुम्ही उत्तर देणार ना तेवढी जास्त तुमची प्रॅक्टिस होईल. सगळ्यात महत्वाचं, कमी वेळेत आपले जास्त प्रश्न होतील. जवळपास 40 प्रश्न घेत आहे मी, 20-25 मिनिटात 40 प्रश्न सोडून बाजूला फेकून द्यायचे आपल्याला, पटापट पटापट पुढे जायचंय. चला, बरोबर विधान, अर्थानुसार होणारा वाक्याचा प्रकार केवल वाक्य, रचनेनुसार होणारा वाक्याचा प्रकार म्हणजे केवल वाक्य, आशयानुसार होणारा वाक्याचा प्रकार केवल वाक्य, भावार्थानुसार होणारा वाक्याचा प्रकार म्हणजे केवल वाक्य. लवकर सांगा कमेंट बॉक्समध्ये कशाला म्हणतात? अर्थानुसार, रचनेनुसार, कशानुसार? रचनेनुसार. रचनेनुसार जो असतो त्याला केवल वाक्य म्हणतात. येस, पुढचा प्रश्न, तू अशक्त आहेस का? Question mark. भरपूर खेळ व्यायाम कर, या वाक्यसमूहाचं एक वाक्य करा. तू अशक्त आहेस म्हणून भरपूर खेळ व्यायाम कर. तू अशक्त असशील तर भरपूर खेळ आधी व्यायाम कर. तू अशक्त असल्यामुळे भरपूर खेळ आणि व्यायाम कर. तू अशक्त आहेस भरपूर खेळ आणि व्यायाम कर. चला लवकर. तू अशक्त असशील तर भरपूर खेळ आणि व्यायाम कर. येस, नंबर 3 त्याचं योग्य उत्तर असायला पाहिजे. पुढचा प्रश्न, असला माणूस कामाचा असतो का? नकारार्थी वाक्य तयार करा. म्हणजे काय? असला माणूस कामाचा नसतो, असला माणूस काम करेल, असला माणूस काम करणारा असतो, असला माणूस कामाचा नसतो असे नाही. नकारार्थी वाक्य. असला माणूस कामाचा असतो का म्हणजेच काय? म्हणजे जे लोक मेहनत करत नाही त्यांच्याबद्दल म्हणतात असले माणसं कामाचे असतात? नाही, असले माणसं कामाचे नसतात. पहिलं उत्तर त्याचं बरोबर यायला पाहिजे. पुढचा प्रश्न, तानाजीला लढता लढता वीर मरण आले. लवकर सांगा, तानाजीला लढता लढता वीर मरण आले कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? मिश्र आहे, संयुक्त आहे, केवल आहे. कुठलंही यामध्ये उभयान्वयी अव्यय वापरलेलं नाही, हे केवल वाक्य आहे.
36, संध्याकाळ होताच झाड पाखरांच्या किलबिलाटांनी भरून गेलं. काय झालंय? कुठलं वाक्य आहे? केवल आहे, मिश्र आहे, संयुक्त आहे, आज्ञार्थी आहे. कुठल्याच प्रकारचं याच्यामध्ये आपल्याला उभयान्वयी अव्यय वापरलेलं नाही, हे सुद्धा केवल वाक्य आहे. पुढचं, पुढीलपैकी कोणतं वाक्य केवल वाक्य नाही? याचा अर्थ 4 पैकी 3 आहेत. तो अभ्यास करतो हे पण केवल वाक्य आहे. तू खूप वेळ अभ्यास करतो हे पण केवल वाक्य आहे. तुझा अभ्यास झाला की की नाहीयेत, त्याच्यामुळे हे केवल वाक्य नाही. 38, नेहमी दुसऱ्याला मदत करा, वाक्याचा प्रकार ओळखा. तुम्ही कमेंट करत चला, मी तुमच्या कमेंट बघतोय. चला लवकर लवकर. पुढचं, तुम्ही दुसऱ्याला मदत करा, काय सांगितलं? हे आज्ञार्थी वाक्य आहे. पुढचा प्रश्न, खालील वाक्याचा अर्थानुसार प्रकार ओळखा. सचिन क्रिकेट चांगले खेळतो. सचिन क्रिकेट चांगले खेळतो काय आहे? विधानार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य, स्वार्थी वाक्य की नकारार्थी वाक्य? स्वार्थ आहे त्याच्यामध्ये, स्वार्थी वाक्य आहे. आणि शेवटचा प्रश्न, तुम्ही म्हणता म्हणून मी हे काम केले पाहिजे, ही वाक्यरचना कोणत्या प्रकारची आहे? तुम्ही म्हणता म्हणून, मिश्र वाक्य, केवल वाक्य, संयुक्त वाक्य आणि प्रश्नार्थक वाक्य. चला शेवटचा प्रश्न आहे, मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा फास्ट. कुणाल, गणेश, स्वप्नील, कार्तिक, चला शेवटच्या प्रश्नाचं उत्तर द्या. एकदम फास्ट मध्ये आपण 40 क्वेश्चन कव्हर केलेले आहेत आणि खूप आनंद वाटतो की तुम्ही सगळे लोक या प्रश्नाचे उत्तर व्यवस्थित देत आहात. तुम्हाला जर वाटत ते असेल की आपण मराठीचे असेच प्रत्येक टॉपिकवरचे प्रश्न घ्यायला पाहिजे तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमच्या सूचनांचं इन्फिनिटी नेहमी स्वागत करते. तुम्ही सांगा घ्यायला पाहिजेत का, येस ऑर नो? प्रश्नाचं उत्तर द्या. 40, तुम्ही म्हणता म्हणून तुम्ही हे काम केले पाहिजे, तुम्ही म्हणता म्हणून, येस, नक्की सांगा या प्रश्नाचं उत्तर काय? येस, हे संयुक्त वाक्य आहे. जवळपास आपण प्रश्न घेतले 40. ऍडमिशन ओपन झालेले आहेत. हे आपलं चॅनल आहे, या चॅनलला नक्की सगळ्यांनी सबस्क्राईब करा, infinity police bharti. ज्या विद्यार्थ्यांना मराठीच्या नोट्स वगैरे पाहिजेत, हा नंबर आहे माझा. काही अडचण आली नक्की मला प्रश्न विचारा, मी तुमच्या सोबत आहे. मराठीच्या संदर्भात काहीही अडचण आली तर नक्की सांगा. 557 55 9975572007 याच्यावर तुम्हाला सगळ्या नोट्स वगैरे ज्या आहेत त्या मी तुम्हाला सेंड करून देईल. ठीक आहे, चला टेस्ट सिरीज पण आहे इन्फिनिटीच्या या प्लॅटफॉर्मवर, क्लासेस पण आहेत, युट्यूब पण आहे. तर नक्की हे चॅनल जे तुम्हाला इथे दिसते या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा सगळ्यांनी. हे आपलं इन्फिनिटी पोलीस भरतीचं टेलिग्राम चॅनल आहे, या चॅनलला सुद्धा सगळ्यांनी जॉईन करा. ठीक आहे, भेटू आपण आपल्या पुढच्या सेशनमध्ये. सेशन जर आवडलं असेल तर नक्की लाईक करा आणि पुढचं सेशन घ्यायचं का रोज दुपारी 2 वाजता ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एकदा कमेंट करा. ठीक आहे, चलो thank you Ganesh, चलो बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.